महसूल सप्ताहानिमित्त सुधागड तालुक्यात पाणंद व शिवरस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड. पाली छाते वाघोशी Amit Gaikwad वजा. महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने आज सुधागड तालुक्यातील सर्व मंडळांमध्ये आणि सजांमध्ये पाणंद व शिवरस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमात स्थानिक गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. बांबू, चिंच, जांभूळ, आंबा यांसारख्या उपयुक्त व स्थानिक हवामानाशी सुसंगत वृक्षांची लागवड करण्यात आली. ही वृक्ष लागवड पाणंद रस्त्यांच्या दुतर्फा करण्यात आल्याने परिसराचे पर्यावरणीय मूल्य वाढण्यास मदत होईल. या उपक्रमावेळी सुधागडचे तहसीलदार उत्तम कुंभार तसेच नायब तहसीलदार अडसुळे व फुलपगारे उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत या उपक्रमाचे महत्त्व पटवून दिले. पर्यावरण संवर्धनासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केले. हा वृक्ष लागवड उपक्रम केवळ परिसर हिरवळीत न्हाऊ घालणार नाही, तर दीर्घकाळ पर्यावरण रक्षणासाठीही हातभार लावेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.